Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.
सांगलीच्या इतिहासात पहिल्यांदाच तृतीयपंथी राष्ट्रसेना पक्षाकडून loksabha लढणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. sangli loksabha निवडणुकीच्या मैदानात दिग्गज पक्षांच्या उमेदवारीचा तिढा कायम असताना राष्ट्रविकास सेनेकडून या निवडणुकीमध्ये तृतीयपंथी उमेदवार उतरवण्यात आला आहे. सांगलीमध्ये आज पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रविकास सेनेकडून सांगलीतील मोना दिगंबर तुपलोंढे या तृतीयपंथी यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सर्व पक्षांकडून वंचित समाजाला डावलण्यात येत आहे. तसेच प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन विकास आघाडीकडून हे वंचित असणाऱ्या घटकांना न्याय देण्यात आला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या वंचित घटकाला न्याय आणि सन्मान देण्यासाठी तृतीयपंथी घटकाला उमेदवारी जाहीर करत असल्याची घोषणा राष्ट्रविकास सेनेचे पदाधिकारी सुधाकर गायकवाड आणि कॉमर्स मोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले.
माझे नाव मोना दिगंबर तुपलोंढे. sangli लोकसभेमध्ये उभा राहत आहे. मी तृतीयपंथी आहे. सध्याच्या राजकारणामध्ये आमचा विचार कोणी करत नाही, परंतु वंचितांसाठी वंचित आघाडी निघाली आहे. पण खरे वंचित आम्ही असून आमचा विचार होत नाही, परंतु राष्ट्र विकास सेना पार्टीने आमचा वंचितांचा विचार केला आणि माझी उमेदवारी जाहीर केली. सध्याच्या विद्यमान खासदारांपेक्षा मी नक्कीच जास्त बहुमत मिळवीन, समाजामध्ये विकास घडवू शकते. भाजपा किंवा वंचित आघाडीने राष्ट्र विकास सेनेसोबत राहण्याचा विचार केल्यास मी अधिक मताने निवडून येईल असा मला विश्वास आहे. राष्ट्र विकास सेनेने आम्हा वंचितांचा विचार केल्याबद्दल मी आभारी आहे.
कशा प्रकारे तुमची निवडणूक असणार आहे आणि कुठं कुठं तुमची लोकांमध्ये पोचलेलं आहेत काय?
आत्तापर्यंत कोणत्या बऱ्याच लोकांबरोबर आमचा संपर्क होत असला, रोजच्या रोज आम्ही जिकडं फिरतो करतो, लोकांची काय अडचण आहे, कोणाबद्दल कोणाचं काय मत आहे, हे सगळं जाणून घेतल्याबद्दल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्याबद्दल मला माहिती पडलं की आणि स्वतः वंचित असल्यामुळे मी वंचितासाठी काय तर करेन. मी वंचित असून मला बाकीच्या माझ्या वंचितांचा पण पाठिंबा मिळेल आणि मी पुढं काहीतरी करीन ह्या हेतूने मी विधानसभेला उभं राहण्याचं हे केलं.
लोकसभेला.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.